नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो आणि सॉरी स्मार्ट पिंपरी चिंचवडकरांनो, आणखीन एक लॉकड आउट असलेले हे शौचालय आणि सकाळीच आपण एक दाखवलं होतं, आता दुसरं. अपेक्षा करतो दोन व्हिडिओ झाल्यानंतर ना तरी रॉय सरांना आणखीन जास्त वाईट वाटेल आणि काहीतरी ह्याच्यावरती ते म्हणतात की मी खूप सिन्सिअर काम करतो, त्यांचे सिन्सिअर काम बघायला भेटेल. आणि ही जे घाण अक्षरशः शेवाळ आहे, डेंग्यू मलेरिया आणि अजून काय सगळ्या डास उत्पत्तीला आपण ह्याच्यामध्ये प्रोत्साहन देतो. त्याचबरोबर कचरा या ठिकाणी असा मस्त जाळलेला गेलेला आहे. गेल्या वेळेस इथेच आपण म्हणजे एकूण बघू शकतो, ते बघा शौचाला जाऊन आले कारण इकडे बंद आहे. आणि त्या कोपऱ्यापासून हे सगळं घाणीचं साम्राज्य, हा गटर आहे, हा कुठला तरी ड्रेनेज इथं लीक आहे. आणि जसं म्हणलं की आपण स्मार्ट सिटी म्हणून घ्यायच्या खरं तर लायकीचे नाही आहोत, कारण आपल्या इकडं ज्या पायाभूत मूलभूत सुविधा पाहिजेत त्याच नाही आहेत. कचरा व्यवस्थापन नाही आहे, गटारा व्यवस्थापन नाही आहे. हे बघू शकतो, हे फ्लोईंग सिवेज आहे, हे फ्लोईंग सिवेज आहे आणि हे तर बंद आहे. मग सिवर लाईन हा पलीकडच्या साईडलाच आहे, ही इथं लीक आहे आणि मग डास उत्पत्ती का होणार नाही? मग आरोग्य विभाग काय करते? रॉय सरांचं म्हणणं आहे की मी खूप सिन्सिअरली काम करतो, त्यांना वाईट वाटतं किंवा माणसं निगेटिव्ह वाटतात जे ही तक्रारी करतात, पण Roy sir, look at this, we can feel your sincerity in Indrayani Nagar. This is completely not acceptable. आम्ही तुमच्या सातव्या वेतन आयोगासाठी टॅक्स भरत नाही आहोत. पालिकेला ही कामं स्वच्छता करायलाच लागेल. एक्सपेक्ट करतो चोवीस तासाच्या आत हा एरिया क्लिअर केला जाईल. आता याच्या पुढे जर अशा घाणी दिसल्या, पोलीस स्टेशन्सला तक्रारी दिल्या जातील. ऑलरेडी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या लोकांबरोबर बोलणी झालेली आहेत, त्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये पाचारण केलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये I P सीचे कलम आहेत, पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट टाकल्या जातील आणि जर हे काम जर जे करतात ते त्यांच्यावरती जर कारवाई नाही झाली तर दुर्दैवानं पालिकेच्या अधिकाऱ्यांवरती केसेस टाकायला लागतील. धन्यवाद.